शेवटी काकींनी मनाचा हिय्या केला. वेगवेगळ्या आकाराच्या चार जड चांदीच्या वाट्या ओझ्यात बांधल्या. नेसणं घट्ट केली. कपाटाच्या किल्ल्या जागेवर ठेवल्या. मदत करणाऱ्या मुलीचे लक्ष नसल्याचे पाहून त्या पिशवी घेऊन निघाल्या. काकी थोराड चेहऱ्याच्या, पासष्टीकडे झुकलेल्या वृद्ध होत्या. गेली चार-पाच वर्षं हॉलच्या मॅनेजरकडे कामाला होत्या. म्हणजे काकांना अपघात झाल्यापासून. काकींचा चेहरा तरुणपणी ही असाच थोराड असल्याने त्यांना काकी म्हणत. त्यांना ते आवडत नसे. आज सकाळी निघतानाच त्यांना काका म्हणाले, रोजरोज ते गोड गोड पदार्थ आणू नकोस. जरा मसालेदार चमचमीत पदार्थ आण की. त्यावर त्या म्हणाल्या, दान न मागता घेणाऱ्याला निवडीचा अधिकार नसतो. लोक रोजच गोड पदार्थ देतात, त्याला मी काय करू? तसं काकी हे एक प्रश्नच होतं. आसपासच्या पंचक्रोशीत अळूची भाजी, मसालेभात, सोलकढी वगैरे पदार्थ करण्यात त्यांचा हातखंडा होता. हॉलच्या मॅनेजर बरोबर भांड्याची घासाघीस झाली की त्यांचेच केटरिंग असल्याने गिऱ्हाईक ओघानेच विचारी, काकी आहेत ना? म्हणजे कामाला, असे त्याला म्हणायचे असे. त्यावर मॅनेजरही विनोदाने म्हणे, हो हो काकी आहेत की अजून कामाला आणि आपल्याच विनोदावर हसत सुटे. समाजातल्या कोणत्याही थरातले लग्न, पार्टी अथवा समारंभ असो, केटरिंग म्हटलं की काकी असल्याची लोक खात्री करून घेत. नाहीतर केटरर दुसरा आणू असे म्हणत. काका गेली चार-पाच वर्षे अंथरुणाला खिळले होते. जुने तुटपुंजे सरकारी पेन्शन. पण काकींनी हातभार लावल्याने बरं चालत असे. महागाई आकाशाला भिडत होती. त्यांना मूल नव्हतं. तसे जवळपासचे नातेवाईकही नव्हते. स्वतःची जबाबदारी स्वतःच घेणं भाग होतं. सुरुवातीला साठवलेले पैसे काकांचे उपचार आणि रोजचा खर्च भागविण्यात गेले. जरा पैसे वाचवले की ते काढायचीच वेळ येत असे. देवही अगदी ओरबडून काढीत होता. प्रथम प्रथम काकींना स्वयंपाकाला जाण्याची लाज वाटत असे. पण मॅनेजरनी समजावले आणि उत्तेजनही दिले. तो भलामाणूस होता. काकींना कामाचे पैसे इतरांपेक्षा जास्त मिळत असत. पण काकी रोजच्या ओढगस्तीला फारच कंटाळल्या होत्या आणि त्यांचा तोल जाऊ लागला. जुनेपुराणे चांदी-सोने त्यांनी केव्हाच विकून खाल्ले होते. काकी मूळच्या कर्नाटकातल्या. आपल्या अनुवांशिक आवाजात त्या कानडी भाषेतील लग्नाची गाणी गात. कधीकधी समारंभातही त्यांना गप्पांचा आग्रह होई. समोरच्या मौल्यवान वस्तू पाहून आजकाल त्यांचे मन विचलित होई. आज मात्र त्यांनी त्या बाट्या बांधल्या आणि त्या निघाल्या. निदान महिना दोन महिन्यांचा प्रश्न तरी नक्की मिटेल. पण काकींना पाहिले ते अशी मॅनेजरने. धावतच तो मॅनेजरच्या खोलीकडे धावला. मॅनेजर पैशाचा हिशोब करीत होता. कामात व्यस्त असल्याने तो खेकसून म्हणाला, काय आहे रे मध्ये मध्ये? आशीने त्याच्या कानात सांगितले. त्यावर तो म्हणाला, शुद्धीवर आहेस का? कोणाबद्दल बोलतो आहेस तू? विश्वासू बाई आहे ती. असं ती करणार नाही. पण आशीने हिंदी सिनेमातल्यासारख्या वाट्टेल त्या शपथा घ्यायला सुरुवात केली तेव्हा थोड्याशा अनिच्छेनेच तो विचार करू लागला. त्याला प्रसंगाचे गांभीर्य लक्षात आले. तो धावतच हॉलच्या मुख्य दरवाजापाशी पोचला. काकी दरवाजाबाहेर पाऊल टाकणार तेवढ्यात त्याने हाक मारली, काकी, अहो काकी, आज अगदी न सांगता निघालात आणि पैसे नकोत का? काकींच्या छातीत धस्स झाले. हलकासा घाम कपाळावर आला. तो पदराने पुसत कसंतरी हसत काकी म्हणाल्या, अरे पैसे कुठे पळून जातात की काय? घेईन नंतर. आज ह्यांना डॉक्टरांकडे न्यायचंय म्हणून घाईने निघाले. मॅनेजर पुढे होऊन म्हणाला, ते ठीक आहे. पण काकी, माझ्या आईसारख्या तुम्ही. तरीपण एक गोष्ट धाडसाने विचारतो. ओझ्यात काय घेऊन चाललात? अरे पिशवीत तूच न्यायला सांगितलेले पदार्थ आहेत. काकींचे हात थरथरू लागले. मी ओझ्यातल्या वस्तूंबद्दल विचारतोय. मॅनेजर गरजला. अशी मॅनेजरपण धावत आला. हळूहळू कार्यालयातले एक-दोन लोकही आले. म्हणाले, जाऊ द्या. अहो म्हातारी आहे. दोन पदार्थ जास्ती नेले तर कुठे बिघडलं? मॅनेजर पुन्हा ओरडला. अहो पण मी त्यांच्या ओझ्यात चांदीची वस्तू आहे त्याबद्दल बोलतोय. परत लोक म्हणाले, काय मॅनेजर, काकी एवढ्या जुन्या, त्यांच्यावर कसला संशय घेताय? बघता बघता आवाज वाढले. आता मात्र मॅनेजर आवाज चढवून म्हणाला, हे पाहा काकी, तुमच्या ओझ्यात तर चांदीच्या वस्तू नसतील तर तुम्हाला आणि काकांना मी जन्मभर पोसायला तयार आहे. पण त्या जर निघाल्या ना तर मात्र पोलिसांना बोलवीन. त्यावर काकी म्हणाल्या, तुझं म्हणणं खरं आहे. खरंच चांदीच्या वाट्या आहेत. ह्या घे. पण पोलिसांना बोलावू नकोस. त्या हमसून हमसून रडू लागल्या. मॅनेजरने वाट्या ताब्यात घेत म्हटले, काकी, पैशाची गरज होती तर मला सांगायचं होतं. असा तमाशा तरी झाला नसता. मी तुम्हाला आज ओळखतो का? जाऊ द्या. निघा तुम्ही. उद्या पण काम आहे. वेळेवर या. काकींचा बांध फुटला होता. त्या तशाच डोळे पुशीत निघाल्या. पुन्हा कामावर न जाण्याचे ठरवूनच. तर मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.